नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा नव्याने सहर्ष स्वागत आहे. तर आम्ही निघालेला आहोत आता गणपती बाप्पाच्या दर्शनाला. घाटकोपर स्टेशनवरून ट्रेन पकडली, आलो दादर स्टेशनला. तर आरू बघा कसा शिड्यावरून चढत आहे. नंतर आलो दादर स्टेशनच्या बाहेर. बघू शकता किती मस्त असा बाजार सेल लागलेला होता. फक्त 150 रुपये, 250 रुपये, लहान मुलांचे कपडे, मोठ्या माणसांचे कपडे आणि ते बघत बघत आम्ही चाललेलो आहोत. पण खूप उशीर झाला होता. आम्हाला दर्शनाला जायचं होतं गणपती बाप्पाच्या, म्हणजे सीधिविनायक मंदिरमध्ये जायचं होतं आम्हाला. तर आम्ही 4:30 वाजता इथं पोचलेलो होतो. पण खूप बाजार मोठा होता, भरलेला होता. आरूची चप्पल तुटली होती स्टेशनवरच. नंतर आरूसाठी आम्ही चप्पल घेत होतो. तर खूप छान असे चप्पल होते बरं का. आम्ही एका दुकानात गेलो आणि त्या दुकानातून ही चप्पल घेतली आरूसाठी. खूप छान होती आणि स्वस्त आणि मस्त पण भेटली. नंतरच्याला आम्ही आलेला आहोत टॅक्सी पकडायला. तर टॅक्सी आम्हाला भेटली आणि नंतर सगळी फॅमिली आम्ही टॅक्सीमध्ये बसलो आणि आलेला आहोत आता दर्शनासाठी सीधिविनायक मंदिर. तर 4:30-5 वाजले होते या दरम्यान आम्ही आलो होतो. तर ऊन पण खाली झालं होतं. आणि इथं मी गणपती बाप्पासाठी घेतलेला आहे फूल, हार, नारळ. आणि त्या काकी म्हणत होते की इथं चप्पल ठेवा सगळ्यांनी. तर इथं आम्ही चप्पल वगैरे ठेवलो आणि त्याच्यानंतर आतमध्ये आलो दर्शनासाठी. तर खूप मोठं मंदिर आहे, खूप छान सुंदर मंदिर. खरंच लहानपणापासून इच्छा होती, मुंबईमध्येच लहानाचं मोठं झालं पण कधीच आम्ही हे दर्शन म्हणजे मंदिर बघितलंच नव्हतं. तर दर्शनाची उत्सुकता होतीच होती. तर म्हणतात ना, वेळ आल्याशिवाय कुठली गोष्ट घडून येत नाही, तशी वेळ आली होती. तर आम्ही आलो होतो फायनली दर्शनासाठी. तर बघू शकता खूप मस्त मंदिर आहे आणि इथं गणपती बाप्पाची मूर्तीही होती. भरपूर जण फोटो वगैरे काढत होते. तर मी पण इथं थोडेफार फोटो वगैरे काढले आणि मस्तपैकी दर्शनासाठी आतमध्ये गेलेला आहोत. तर आरव बघा आमचा कसं बघत आहे देवबाप्पाला. तर हे बघा इथं अशी स्टोरी होती गणपती बाप्पाची वेगवेगळी, म्हणजे गणपती बाप्पाबद्दल माहिती तिथं सांगितली होती. आणि नंतर आतमध्ये रांगेत उभारलो. असं वाटत होतं की दर्शनाला खूप उशीर लागेल, पण असं नव्हतं, कारण की खूप लवकर सगळ्यांचे नंबर येत होते. आमचं पण दर्शन हे फायनली खूप लवकर झालं होतं दर्शन. आणि नंतर आम्ही बाहेर आलो, पण आतमधलं मी तुम्हाला दाखवू शकली नाही, कारण की तिथं स्ट्रिक्ट वॉर्निंग होती की मोबाईल आतमध्ये घेऊन जायचं नाही. त्याच्यामुळं मी आतमधलं तुम्हाला काही परिसर दाखवला नाही. तरी पण काही लोक चोरून चोरून व्हिडिओ शूट करत होते. त्या लोकांना एक दोघांना पकडलं पोलिसांनी आणि खूप मारलं पण होतं. तर असं करायचं नाही मंडळी, जिथं जे नियम आहे तिथं ते पाळलेच पाहिजे. नंतर आम्ही दर्शन घेऊन छान बाहेर आलो, टॅक्सीसाठी उभारलेला आहोत. चला तर बाय बाय मंडळी, चाललो आम्ही आता घराकडे. जय महाराष्ट्र.